नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा स्पेशल एपिसोड म्हणजेच विशेष भाग आपल्याला 1 ऑक्टोबरला पाहायला मिळणार आहे. तसेच आपण या मालिकेत पाहू शकतो, कुटुंबाचा मान राखण्यासाठी अक्षरा अधिपतीसोबत लग्नासाठीही तयार होते. तसेच दुसरीकडे भुवनेश्वरी खुश आहे, कारण अक्षराला अद्दल घडवण्यासाठीच हा सगळा घाट घातला आहे. लग्नातच इरा खोटं बोलल्याचं अक्षराला कळणार आहे आणि अक्षराला याचा खूप मोठा धक्का बसणार आहे. आता नियती ही लग्नगाठ बांधेल का? सगळं खरं कळल्यावर अक्षरा लग्नाला तयार होईल का हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. तसेच भुवनेश्वरीने राजशाही घाट घालताच हे लग्न समारंभ तर मोठंच असणार आहे. मालिकेत अक्षरा आणि अधिपतीचा विवाह पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. अक्षरा आणि अधिपतीचा लग्न सोहळा खूपच खास असणार आहे. अक्षया आणि अधिपतीच्या लग्नात काय ट्विस्ट येणार हे आपल्याला लवकरच कळेल. झी मराठीच्या मालिकेचे सेट आणि जागा नेहमी सुंदर अशा निवडल्या जातात आणि 1 ऑक्टोबरच्या 2 तासांच्या विशेष भागात प्रेक्षकांना एक भव्य असा लग्न सोहळा पाहता येणार आहे. या भागात खास सरप्राईज देखील असणार आहे. मालिकेतल्या कलाकारांना हा लग्न विशेष भाग शूट करताना खूपच मजा आली आणि एक वेगळाच उत्साह आला. तुम्हाला हा भाग पाहताना कसं वाटणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.